जिजाऊ कंस्ट्रक्शन हा यांचा जावई आहे सरकारचा, त्याच्यामुळे 8 महिन्याचा अवधी उलटून पण या लोकांनी सदर ठेकेदारावर कुठलीच कारवाई केलेली नाही.
एक बाई तर त्या परवा दिवशी तर पडून पडली, तिचा हात बिचारीचा फ्रॅक्चर झाला.
आणि या आमच्या 14 गावामध्ये कुणाचंच लक्ष राहिलेले नाही. ही 14 गावे आजच्या घडीला वालीस टाकल्याप्रमाणे झालेली आहे.
कल रात में मुझे एक भाड़ा मिला था, प्रेग्नेंट लेडी थी, तो उसको हॉस्पिटल लेके जाने के लिए इतना प्रॉब्लम हुआ. अभी देखो.
निलेश सांबरेनं शिंदे गटात प्रवेश केला, त्यामुळे ते ब्लॅक लिस्टला गेले नाहीत असं
की ब्लॅकलिस्ट माणूस जर त्यांच्या पक्षामध्ये ते घेत असतील तर याच्यापेक्षा दुरावस्था. हा ठेकेदार अशाच पद्धतीने कामं घेतो, रखडवतो आणि मग त्याच्यामध्ये काहीतरी अधिकाऱ्यांची संगनमत करून ते काम कुठेतरी तोकडे माप मेजरमेंट करून ते कामाचं ते मोबदला लादून घेतात.
पैसे नाही ना गव्हर्नमेंट जवळ. 100 रुपयाचं काम झालं, 10 रुपये देत आहे. वर्षभरापासून जेवढ्या रुपयापैकी 10% पेमेंट भेटलं. काय करणार आहे कुठलाही माणूस, किती लावणार आहे पैसे?
कारण यांचे आणि या ठेकेदारांचे घनिष्ठ संबंध आहेत आणि सर्व मामला हा पर्सेंटेजचा मामला आहे.
कोणी काय आरोप करणार त्याला आपण सांगू शकत नाही ना समोरच्या विषयाने.
बरं.
आणि तुम्हाला माहिती असून सांगतो की मी आता इथे येऊन आहे ना, मला एक महिना झालेला आहे.
बरं बरं बरं.
त्याच्यामुळे कोणी किती आरोप करावे हा त्याचा त्याचा प्रश्न आहे.
तो अतुल भोयर आणि जिजाऊ कंस्ट्रक्शन यांच्यामुळे आज आमच्या 14 गावांना फटका बसत आहे.
माझं तर काही मत नाही बा. लोक काय बोलते तर मी कसं काय बोलू शकतो त्यांना? आपलं प्रॅक्टिकल मध्ये काम दिसते तेच माझं ओळख आहे, दुसरं काही नाही.
या माझी मागणी आहे सरकारला आपल्या मार्फत की या ठेकेदारांना तात्काळ ब्लॅकलिस्ट मध्ये करून यांच्यावरती दंडात्मक कारवाई करून यांचा ठेकाच रद्द केला पाहिजे. की जर येत्या 8 ते 10 दिवसामध्ये या रस्त्याचे काम त्यांनी चालू नाही केले, आम्ही बहुसंख्येने सार्वजनिक बांधकाम विभागावर मोर्चा काढणार आहोत.
या गंभीर विषयावर आपले मत मांडण्यासाठी ठेकेदार निलेश सांबरे व स्थानिक आमदार राजेश मोरे यांना संपर्क साधला असता संपर्क होऊ शकला नाही. दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण जी कल्याण पंचायत समिती समावेश असलेली गावं ती आता नवी मुंबई महानगरपालिकेत काही दिवसातच समावेश होणार आहेत. त्याच अनुषंगाने त्या 14 गावापैकी पिंपरी ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या ठाकूरपाडा ते दहिसर ह्या रस्त्यावरती आपण आहोत. ठाकूरपाड्याची जी अवस्था, रस्त्याची अवस्था ही दयनीय झालेली आहे, आपण बघू शकता. कॅमेरामॅनला मी विनंती करतो, कॅमेरा महोदय, ती अवस्था आपण कॅमेऱ्यामध्ये कॅच करावी, कारण ह्या रस्त्याचं काम, ह्या रस्त्याचं टेंडर, इस्टिमेट ऑर्डर निघून सुद्धा ह्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. आपण बघू शकताय किती मोठमोठे महाभयानक खड्डे पडलेले आहेत. आणि या अनुषंगाने कल्याण डोंबिवली शहराचे अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे सन्माननीय अध्यक्ष जीवन शेठ वालीकर यांनी आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूजला संपर्क साधलेला आहे आणि ते आपल्या समवेत आहेत. परंतु आपण बघू शकता या ठिकाणी मोठमोठे अवजड वाहनं या ठिकाणी रहदारी करत असतात आणि ह्या रस्त्याची अवस्था, अख्खी गाडी या ठिकाणी या रस्त्यामध्ये बसू शकते अशी अवस्था ह्या ठाकूरपाडा ते दहिसर रस्त्याची झालेली आहे. आपण बघू शकता या ठिकाणी इस्टिमेट निघून, वर्क ऑर्डर निघून सुद्धा जे PW चे अभियंता ते काम करण्यास इच्छुक नाही आहेत, कारण जो ठेकेदार आहे तो ठेकेदार अद्याप ह्या रस्त्यावरती आलेला नाही. तर आपल्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे जे कल्याण डोंबिवली शहर अध्यक्ष जीवन शेठ वालीकर आहेत. वालीकर सर, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. कसं बघताय ह्या रस्त्याची पूर्णतः म्हणजे खड्डेमय रस्ते झालेत, महाभयानक अवस्था निर्माण झालेली आहे. त्या खड्ड्यामध्ये म्हणजे अनेक अपघात झालेत, परंतु इस्टिमेट निघलं, वर्क ऑर्डर निघाली, पण ह्या रस्त्याचं काम अद्यापही स्टार्ट झालेलं नाही, त्याचा प्रारंभ झालेला नाही. कसं बघताय याकडे?
आपल्या माध्यमातून मी सर्व लोकांना सांगू इच्छितो की सदर रस्त्याचे काम हे Jijau construction private and limited कंपनीला मिळालेलं आहे आणि सदर काम हे 27/11/2024 रोजी टेंडर झालेलं आहे. आज टेंडर होऊन सुद्धा 8 महिने झालेले आहेत, परंतु जिजाऊ कंस्ट्रक्शनने कुठल्याही प्रकारचे काम चालू केले नाही. आम्ही या संदर्भात मागच्या महिन्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक 5 चे जे मुख्य अभियंता आहेत सचिन पाटील साहेब यांना आम्ही भेटलो, यांना पत्र दिला. पत्र दिल्यानंतर त्यांनी 8 दिवसामध्ये आम्ही या कामाबद्दल चर्चा करून योग्य तो निर्णय घेऊ असे आश्वासन दिले होते, परंतु आज 1 महिना झाला, त्यांनी कुठल्याही प्रकारचा निर्णय घेतलेला नाही. आणि सदर जी कंपनी आहे जिजाऊ कंस्ट्रक्शन, या आपल्या माहिती सांगतो ही काळ्या यादीतील कंपनी आहे. सन्माननीय माजी मंत्री महोदय रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी विधानसभेमध्ये सदर मुद्दा उपस्थित केलेला होता आणि एका ब्लॅकलिस्ट कंपनीला हे ठेकेदार या रोडचे काम दिलेलं आहे, ज्याने आज मुरबाड शहापूर तालुक्यामध्ये हजारो करोड रुपयाचा रस्त्यांचा घोटाळा केलेला आहे. आणि अशा अवस्थेमध्ये आमच्या 14 गावातील 2 काम आहे, दहिसर ते ठाकूरपाडा आणि उत्तर शिव अंतर्गत नारिवली रस्ता, या दोन्ही कामांचे ठेके या कंपनीला मिळाले आहेत, परंतु या कंपनीने आजपर्यंत कुठल्याही प्रकारचे काम चालू केलेले नाही. माझ्या मते आज जी रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे या अवस्थेला पूर्णतः या सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार आहे आणि तिथले निगरगट्ट ऑफिसर हे जबाबदार आहेत. यांचे आणि जिजाऊ कंस्ट्रक्शनचे माझ्या मते काहीतरी इंटरनली चांगले कनेक्शन आहेत किंवा जिजाऊ कंस्ट्रक्शन हा यांचा जावई आहे सरकारचा, त्याच्यामुळे 8 महिन्याचा अवधी उलटून पण या लोकांनी सदर ठेकेदारावर कुठलीच कारवाई केलेली नाही. फक्त लोकांना दाखवण्यासाठी ततुरमतुर लेटर या लोकांनी पाठवलेले आहे आणि या आमच्या 14 गावामध्ये कुणाचंच लक्ष राहिलेले नाही. ही 14 गावे आजच्या घडीला वालीस टाकल्याप्रमाणे झालेले आहेत.
महोदय, आता तुम्ही सांगितलं जिजाऊ कंस्ट्रक्शनचे सर्वे सर्व जे निलेश सांबरे आहेत. निलेश सांबरे यांनी वाडा ते भिवंडी रस्त्याची पूर्णतः 110 कोटीचं टेंडर त्यांनी काढलं होतं, पण अवस्था त्याही रस्त्याची दुरुस्त झालेली आहे. त्याही पेक्षा आपण ह्या ठाकूरपाडा या ठिकाणी आलो, त्या ठिकाणी 2 ते 3 हजार इतर रहिवासी राहतात, सदनिकाधारक आहेत, ते पण खूप गरीब मध्यमवर्गीय लोक आहेत, परंतु टेंडर निघून सुद्धा, इस्टिमेट निघून सुद्धा हे कामं होत नाहीत. म्हणजे निलेश सांबरेनं शिंदे गटात प्रवेश केला, त्यामुळे ते ब्लॅक लिस्टला गेले नाहीत असं समजते, त्यावरती काय सांगाल?
त्यावरती माझं एवढंच म्हणणं आहे की ब्लॅकलिस्ट माणूस जर त्यांच्या पक्षामध्ये ते घेत असतील तर याच्यापेक्षा दुरावस्था आम्ही समजू शकतो, कारण ते त्याच्या पक्षामध्ये गेल्यानंतर त्या लोकांनी त्याच्यावरती जी कारवाई व्हायला पाहिजे होती ती कारवाई अजूनपर्यंत झालेली नाही आणि त्याचा नमुना तुम्ही आज बघत आहात. हा ठेकेदार अशाच पद्धतीने कामं घेतो, रखडवतो आणि मग त्याच्यामध्ये काहीतरी अधिकाऱ्यांची संगनमत करून ते काम कुठेतरी तोकडे माप मेजरमेंट करून त्या कामाचं ते मोबदला लादून घेतात. एकंदरीत सरकारची फसवणूक होत आहे आणि त्या फसवणुकीला आणि जनतेची पण फसवणूक होत आहे, त्याला पूर्णतः हे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहेत हे पूर्णतः जबाबदार आहेत, कारण यांचे आणि या ठेकेदारांचे घनिष्ठ संबंध आहेत आणि सर्व मामला हा पर्सेंटेजचा मामला आहे. ऍक्च्युअली 32 कोटीची कामे जे रवींद्र चव्हाण साहेबांनी आमच्या 14 गावामध्ये मंजूर केलेली होती त्याचे ठेका हे जिजाऊ कंस्ट्रक्शन आणि अतुल भोईर या नालायक माणसाला भेटलेला होता आणि हे जिजाऊ कंस्ट्रक्शनची संगनमत करून माझ्या माहितीप्रमाणे या रस्त्यांची सुद्धा इंटरनली त्यांनी काहीतरी अग्रीमेंट करून ती कामं त्याच्याकडे ओढून घेतलेली आहेत. परंतु अतुल भोयर आणि जिजाऊ कंस्ट्रक्शन यांच्यामुळे आज आमच्या 14 गावांना फटका बसत आहे. या माझी मागणी आहे सरकारला आपल्या मार्फत की या ठेकेदारांना तात्काळ ब्लॅकलिस्टमध्ये करून यांच्यावरती दंडात्मक कारवाई करून यांचा ठेकाच रद्द केला पाहिजे.
सन्माय महोदय, पक्षामध्ये, सत्ताधारी पक्षामध्ये तुम्ही पण आहात, अजितदादा पवार साहेब आहेत, उपमुख्यमंत्री महोदय आहेत, आपण पक्षाच्या माध्यमातून काय पाठपुरावा करणार आहात का अजितदादा पवारला किंवा माजी आमदार जगन्नाथ आप्पा शिंदे यांना पण काही पत्रव्यवहार करणार आहात का?
आम्ही आमच्या पक्षामार्फत 100% पत्रव्यवहार करणार आहोत. आपा शिंदेमार्फत आम्ही या कामांसाठी संबंधित ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे ऑफिसर्स आहेत त्यांच्यावरती कारवाईसाठी 100% पत्र देणार आहे. आणि मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की जर येत्या 8 ते 10 दिवसामध्ये या रस्त्याचे काम त्यांनी चालू नाही केले, आम्ही बहुसंख्येने सार्वजनिक बांधकाम विभागावर मोर्चा काढणार आहोत. आणि त्याच त्या अधिकारी सचिन पाटील, सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक 5 चे मुख्य अधिकारी जे आहेत सचिन पाटील, हे जबाबदार असतील, कारण वारंवार मी त्यांना संपर्क साधलेला आहे, फक्त करतो बघतो अशा प्रकारची तथुरमथुर उत्तरे त्यांनी दिलेली आहेत.
म्हणजे शासनाच्या आदेशाला केराची टोपली हे मुख्य अभियंता सचिन पाटील दाखवत आहेत, कारण जे काही जिजाऊ कंपनीचे सर्वेसर्वा आणि निलेश सांबरे आणि दुसरा एक अतुल भोयर हे जे ठेकेदार आहेत, हे ठेकेदार, या ठेकेदारांनी कोणत्याही प्रकारचं काम 14 गावात छान केलं नाही आणि एस्टिमेट निघून सुद्धा, वर्क ऑर्डर निघून सुद्धा हे काम अपूर्णच आहे. आणि जीवन शेठ वालीकरनी असा आरोप केलेला आहे की हे मेजरमेंट घेतील आणि आपले आपले कामं करून जातील, कारण टेबला खालून घेणारे पैसे ते अधिकारी यांची संगनमत आहे असं त्यांनी त्यांच्यावरती आरोप केलेला आहे. परंतु ह्या आरोपाचं उत्तर आपण सचिन पाटील जे मुख्य अभियंता आहेत त्यांना संपर्क साधून त्यांच्या बाबतीत जो आरोप केलेला आहे त्या आरोपाचं उत्तर घेऊन आपण बातमीचं वार्तांकन करणार आहोत. दर्शक बांधवांनो, आपल्यासमोर काही रिक्षा चालक आहेत, रोजची रोजंदारी करून म्हणजे पै पैसा कमवतात आणि ह्याच रस्त्यावरती ते रोज ते रहदारी करतात. दादा, कसा रस्ता वाटतोय? रस्त्याचं टेंडर निघालंय, काम होत नाही.
लाईन अर्धा ठेवलाय, त्याच्यामध्ये लय त्रास होतो आम्हाला. शाळेतल्या मुलांना त्रास होतो, आजारी माणसाला त्रास होतो. एक होती गरोदरी बाईला, तिला पण लय त्रास होतो. एक बाई तर त्या परवा दिवशी तर पडून पडली, तिचा हात बिचारीचा फ्रॅक्चर झाला. लय त्रास होतो.
बरं, साधारणतः हे म्हणजे खड्डे कधी, किती दिवसापासून पडलेत?
आता ते किती वर्षे झाले.
किती वर्ष झाले? मध्ये काम झालं होतं काम?
मध्ये काम झालेलं, मध्ये तो थोडा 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 असंच हे करत राहतो.
अच्छा अच्छा मग आता तुमची शासनाकडे काय मागणी आहे?
आता तर पडाव बनवायला पाहिजे एवढं तर, एवढे स्थानिक आहेत.
मग आता तुमचे गाव नवी मुंबई महापालिका जाणार आहेत?
आता पालिका अजून काय ते एवढं माहिती नाही आम्हाला, पण आम्ही काय कंटिन्यू रिक्षावर असतो, एवढं काय आम्हाला त्याच्यामध्ये माहिती नाही. तर फक्त आमची हीच मागणी आहे की रस्ता तुम्ही पटापट बनवा.
ठीक है सर, रास्ते में बहुत खड्डे, बड़े बड़े खड्डे पड़े हुए हैं और किसी की जान भी जा सकती है, क्या कहेंगे आप?
जी सर। जी, इधर आने जाने के लिए तो बहुत त्रास होता है और ये रास्ता हमेशा ऐसे ही रहता है. कल रात में मुझे एक भाड़ा मिला था, प्रेग्नेंट लेडी थी, तो उसको हॉस्पिटल लेके जाने के लिए इतना प्रॉब्लम हुआ. अभी देखो, गाड़ी में मेरे बच्चे स्कूल के, उनको स्कूल से आने जाने के लिए लेट होता है. ये हमेशा ऐसा रास्ता है, थूकपट्टी का काम होता है. जब भी कुछ आवाज उठाएंगे तो थोड़ा मट्टी डाल देंगे, बस ऐसे ही हो जाता है. बाकी त्रास बहुत है इधर पे. हमको गाड़ी का भी नुकसान होता है. हमको खुद को तो रोजमर्रा की जिंदगी में भी बहुत तकलीफें आती है.
अच्छा अच्छा अच्छा
हाँ, उसकी वजह से घर पे भी प्रॉब्लम, मतलब एक रोड के चलते घर की परेशानियां भी बढ़ जाती हैं.
ओके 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 ओके
काम नहीं होता है. काम नहीं होता है, कारोबार नहीं करेगा आदमी, रिक्शा नहीं चलेगा, खराब होगा रोड के उससे, कोई हॉस्पिटल का आना जाना होगा, उसकी वजह से त्रास होता है.
अच्छा अच्छा आपकी क्या दरख्वास्त है गवर्नमेंट से?
गवर्नमेंट से मेरी ये दरख्वास्त है कि जल्द से जल्द इसका काम किया जाए. ये महीने में कम से कम जल्द से जल्द ये महीने में काम कर दे, क्योंकि स्कूल के एग्जाम वगैरह भी, टेस्ट वगैरह चालू होने वाले हैं, तो उसके आने जाने के लिए ज्यादा तकलीफ.
नमस्कार.
सर, मी बाळासाहेब कांबळे बोलतोय, पत्रकार, सिद्धेश्वर वार्ता न्यूजमधून.
हं.
सर जी, जे दहिसर ते ठाकूरपाडा रस्ता आहे तो एस्टिमेट आहे, वर्क ऑर्डर निघालेली आहे.
कुठला कुठला तालुका?
म्हणजे तालुका ठाणेच.
बरं.
तुमच्या आधिपत्याखाली येतं ते काम आणि त्या त्या कामाचे ठेकेदार निलेशजी सांबरे आहेत, म्हणजे जिजाऊ कंस्ट्रक्शनचे सर्वे सर्वा.
बरोबर आहे, त्यांना आम्ही नोटीस दिली आहे. बरोबर, पुढे अजून?
सरजी, हॅलो.
हा, बोला ना, ऐकतो ना.
त्यांनी ना त्या तिथले म्हणजे स्थानिक रहिवासी आहेत ना, त्यांची वाताहत होते आणि जे जीवनशेठ वालीकर आहेत ना, त्यांनी तुमच्यावरती आरोप केलेले आहेत की तुम्ही आणि त्याचा संगनमत आहे आणि तुम्ही टक्केवारीचा मामला आहे, असं त्यांनी असा आरोप केलेला आहे. आपली काय
कोणी कोणी काय आरोप करणार त्याला आपण काय पण सांगू शकत नाही ना समोरच्या विषयाने.
बरं.
आणि तुम्हाला माहिती असून सांगतो की मी आता इथे येऊन आहे ना, मला एक महिना झालेला आहे.
बरं बरं बरं
त्याच्यामुळे कोणी किती आरोप करावे हा त्याचा त्याचा प्रश्न आहे.
नाही, आणि जर तुम्ही ह्या 8 ते 10 दिवसामध्ये त्यांनी तुम्ही काम नाही केलात तर तुमच्या त्या ऑफिसला ते आंदोलन करणार आहेत असं त्यांचं मत आहे.
कुठल्या रस्त्याचं नाव म्हटलं? आपलं नाव सांगा पहिले साहेब.
सर, मी बालासाहेब नारायणराव कांबळे, सिद्धेश्वर.
बालासाहेब
नारायणराव कांबळे.
कांबळेजी, कुठलं पत्रकार आहेत आपण?
सर, माझं स्वतःचं वृत्तपत्र आहे.
काय नाव?
सिद्धेश्वर वार्ता.
सिद्धेश्वर वार्ता कुठं आहे?
ऑल आपलं ऑल महाराष्ट्रामध्ये आहे.
नाही, त्याचं ऑफिस कुठे तरी असेल ना, कल्याण?
माझं ऑफिस कल्याणला आहे सर.
ठाणे? ठीक आहे, आपण काय करूया, आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे, त्याची प्रत तुम्हाला पाठवतो.
जी सर. बरं.
तुम्ही मला व्हॉट्सअप करा.
जी सर, मी तुम्हाला लगेच लगेच करतो.
काय मग? हां?
पण त्यांना आंदोलन आंदोलन करण्याची गरज पडू नये असं ते मला वाटतं.
नाही, दोन गोष्टी आहेत त्याच्यात. त्या कामाला निधी आहे का तो पण एक बघायला लागेल ना.
बरं बरं बरं.
हा, एकदम आता त्याचं काय हे पहिले त्याला आम्हाला येऊ तर द्या. कामाचं नाव सांगा परत.
कामाचं नाव म्हणजे दहिसर ते ठाकूरपाडा.
ठीक.
तिथे एस्टिमेट निघाले सर, एस्टिमेट निघून वर्कआउट निघून जर हे लोक म्हणजे काम.
मी त्यांना पत्र दिलेलं आहे, पुन्हा एकदा सांगतो, आणि त्याचं काय जोपर्यंत से येत नाही तोपर्यंत मला पुढची ऍक्शन घेता येत नाही. वनतर्फी होऊन जाईल ना ते, नाही तर. Thank you.
Okay sir, Thank you very much sir, thank you, thank you.
Hello.
Hello Atul Bhoyar sir, नमस्कार.
बोला बोला, नमस्कार नमस्कार.
सर, पत्रकार बाळासाहेब कांबळे बोलतोय.
बोला बोला.
सर जी, 14 गावामध्ये जे तुम्ही कामं घेतलेले आहात,
बरोबर.
ती कामं एक वर्ष ओलांडून गेली तरी ते कामं पूर्ण होत नाहीत.
पैसे नाही ना गव्हर्नमेंट जो 100 रुपयाचं काम झालं 10 रुपये देत आहे. वर्षभरापासून जेवढ्या रुपयापैकी 10% पेमेंट भेटलं.
हा.
काय करणार आहे कुठलाही माणूस, किती लावणार आहे पैसे?
आणि बरोबर आहे तुमचं मत, परंतु आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूज चॅनेलला जे स्थानिक पुढारी आहेत जीवन शेठ वालीकर यांनी अतुल भुयार आणि ते जिजाऊ कंस्ट्रक्शनचे सर्वेसर्वा त्या महोदयावरती त्यांनी आरोप केलेला आहे की 14 गावाची वाट ह्या दोन ठेकेदारांना लावलेली आहे.
हा. हा.
आपलं काय मत?
माझं तर काही मत नाही बा. लोक काय बोलते तर मी कसं काय बोलू शकतो त्यांना? आपलं प्रॅक्टिकल मध्ये काम दिसते तेच माझं ओळख आहे, दुसरं काही नाही.
धन्यवाद सर, आपण सिद्धेश्वर वार्ता न्यूजला संपर्क साधलात आणि वार्तालाप केला त्याबद्दल धन्यवाद सर. ठेकेदारांना देण्यासाठी शासनाकडे निधीच नसेल तर लोकप्रतिनिधींनी शर्य लाटण्यासाठी मोठमोठे बॅनरबाजी केली होती का, असा सवाल 14 गावातील जनता दबक्या आवाजात विचारत आहे. दहिसर ते ठाकूरपाडा आणि उत्तर शिव ते नारेवली रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. करोडो रुपयांचे रस्ते बनवण्याचे इस्टिमेट व वर्क ऑर्डर निघून सुद्धा रस्ता बनवला जात नसेल तर मग पुढील कामे 14 गावातील लोकांचे जीव गेल्यास बनवली जातील का, असा सवाल या 14 गावात विचारले जात आहे. या 14 गावातील रस्ते नवी मुंबई महापालिका बनवणार की ठाणे जिल्हा परिषद, या गोंधळामुळे 14 गावातील जनता बुचकळ्यात पडल्याने आता दाद मागायची कोणाकडे हा मोठा प्रश्न 14 गावातील सर्व ग्रामस्थांना पडला आहे. आता वाताहत झालेले रस्ते बनवले तर ठीक, अन्यथा जीवन शेठ वालीलकरांना नाही इलाजास्तव PWD च्या कार्यालयाबाहेर आंदोलन करण्याची वेळ नेमून दिलेले निगरगट्ट अधिकारी ग्रामस्थावर आणतात का हे पाहणे तितकंच महत्वाचे ठरू शकणार आहे. ब्युरो रिपोर्ट, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, ठाकूरपाडा, 14 गाव.